So hello guys, welcome back to my new blog. तर गायस, आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गायस, आज आम्ही तुळशीत गळती लावली आहे, तुम्हाला दाखवतो. पाहू शकता गायस, आम्ही अशी गळती लावतो महाशिवरात्रीला तुळशीत. आणि ही गळती गुढीपाडव्याच्या दिवशी काढायची असते. त्यानंतर गुढीपाडव्यापर्यंत ही गळती अशीच ठेवता. पाहू शकतो, ही गळती आहे, तर रोज पाणी घालायचं असतं. सो गायस, आज संध्याकाळी आम्ही रामेश्वरच्या देवळात पण जाणार आहोत. सो गायस, तर डायरेक्ट हा ब्लॉग तेव्हाच कंटिन्यू करतो. सो गायस, आता आम्ही मंदिरात पोहोचलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता आता मंदिराचा परिसर. हे बघा, हे देऊळ आहे. देवळाच्या समोरच ठीक रथ ठेवलेला आहे. पाहू शकता तुम्ही समोरून रथ. आणि आता आम्ही मंदिरात जातोय आणि मंदिरात हे बघा पालखी पण ठेवलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. आता आम्ही आतल्या गाभाऱ्यात चाललोय मंदिराच्या. तो गायस, आता आम्ही गाभाऱ्यात पोहोचलो आहोत, तुम्ही गर्दी पाहू शकता. आणि ही आहे रामेश्वर देवाची आजची मूर्ती, ही सजावट पाहू शकता. आणि हीच आहेत रामेश्वर देवात आज असलेली अजून अनेक विविध प्रकारची मंदिरे. आणि ही तुम्ही पाहू शकतात मंदिरात आत असलेली सजावट. आणि बाहेर अशा प्रकारची वेगवेगळी विविध प्रकारची दुकानं लागलेली आहेत. तुम्ही पाहू शकता, खाज्याचं दुकान आहे, हे अजून एक दुकान आहे खाज्याचं. पाहू शकता आता गर्दी हळूहळू वाढते. बघा, रांगा पूर्ण बाहेरपर्यंत आल्या आहे मंदिराच्या. अशी पण विविध प्रकारची खाद्यपदार्थांची पण दुकानं लागलेली आहेत, ती पण तुम्ही पाहू शकता.